डॉक्युमेंट्स बघताय असं.
अच्छा, दाखवलं.
तुम्ही राहायला इकडेच असाल इथे?
चौथ्या माळ्यावर घर, इथे ऑफिस. आता एका गाळ्यामध्ये नेऊन टाकतोय ऑफिस, तर दुसरीकडे नेतो, शिफ्ट करणार इथे.
इथे येताना आम्ही नेहमी कन्फ्यूज होतो, आतमध्ये कुठे होतो.
हां,
आत्ता पण पुढे निघून गेलो, नंतर मग लास्ट टाइम लक्षात आलं.
ठीक, बेबो चायनीज बेबो चायनीजचा पहिला राईट लेफ्ट.
मग पहिल्यांदा जसं आलेलो तसंच आलो होतो, एकदम गल्लीतून घुसून चाळीमधून वरून तसं आलो.
सर, काय सांगाल साक्ष?
युक्तिवाद असा झाला होता की पुरावे नष्ट केले म्हणून तिच्यावर आरोप होता. परवा दिवशी ती चालली केस, निकम साहेब पण आले होते. तिने जे जे पुरावे काय नष्ट केले काय सगळं कोर्टाला सांगितलं. सी आर पी सी दोनशे ऐंशीप्रमाणे पुरावे नष्टला जास्तीत जास्त तीन ते सात वर्षापर्यंतचाच आहे आणि बेलेबल आहे. त्याच्यामुळे न्यायालयाने तिला बेल मंजूर केली. आर्ग्युमेंट झाल्यानंतर सरकारी वकिलांना विचारलं काय ऑब्जेक्शन, सरकारी वकिलांनी सांगितलं ऑब्जेक्शन नाही आहे, काय बेल द्यायला काय हरकत नाही आणि साक्षीला बेल झालेली. तिने कन्फेशनमध्ये सांगितलं होतं असं की जे आपण माफीचा साक्षीदार म्हणतो ना, त्याच्यामध्ये कामाला गेली होती, खून केला तेव्हा ती हजर नव्हती, फक्त पुरावे नष्ट करण्याबद्दल ती त्याच्यासोबत होती असं तिने सांगितलं होतं. रक्ताचे डाग घरातले धुतल्यापासनं बेडशीट वगैरे जे काय असतील का तिने सगळे पुरावे नष्ट केले होते, त्याच्यासोबतच होती ती. दारू आणण्यापासनं त्या रिक्षाचं भाडं किंवा त्याला तंबाखू, गोवा, गुटखा असं काहीतरी लागत होतं खायला, त्याचं तिने स्वतःच्या मोबाईलवरनं पे केलं, हे सगळं तिने सांगितलं. मग ती त्याच्यासोबतच होती, पण कन्फेशन करून घेतलं तिने स्वतःचं. आणि त्याच्यानंतर विशाल गवळीने आत्महत्या केली, कथित आत्महत्या आहे ती ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग हिने बेल टाकला आहे. म्हणजे सगळं घडवून आणण्यासारखंच आहे माझ्या मते तरी.